आणि तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरामध्ये गावला. लहानपणी माय तुला शेतात न्यायची, लहानपणी माय तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून पदराची सावली धरून राहायची. तुला भूक लागल्यावर तू टाय टाय रडायचास, तुला भूक लागल्यावर तू टाय टाय रडायचास आणि तिचं दूध संपलं की तिचं रक्त देखील ओढायचास. रक्त पिऊन पोचलास का? रक्त पिऊन पोचलास का? त्या रक्ताचा तरी ठेव मान आणि पवित्र अशा मातेचा नको करूस अपमान, नको करूस अपमान. आता फक्त एक काम कर, दारातल्या आईला तेवढं घरात आण. आता फक्त एक काम कर, दारातल्या आईला तेवढं घरात आण. किती दिवस जगणार राहिले का झाडावरचं पिकलं पान? तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, पण म्हाताऱ्या आईला शिळी भाकर तरी वाढ. भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. बायको जाणारच नाही. कवी म्हणतोय बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो आणि यदा कदाचित गेलीस तर मला येऊन भेट, मी दुसरी करून देतो. कारण तू आंधळा नाहीस, तू पांगळा नाहीस, तू आंधळा नाहीस, तू पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळाली नाही किंमत. आणि नवरा माय बापाला सांभाळतो म्हणून घर सोडून जाण्याची कोणत्याच बायकोत नसते हिंमत. तुला वाघ बनवलंय तुझ्या आईनं, तुला वाघ बनवलंय तुझ्या आईनं, पण दुर्दैवानं तिलाच उरलं नाही आई पण. आणि खरा मर्द असशील तर त्या मायचं दर्शन घेऊन म्हण, आई तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण.
ऐ तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला काय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला काय तुझे उपकार फिटणार नाही.
ए आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळ खेळता दिसत होतो ताना गाई, दिसत होतो ताना. अमृताहुनी गोड तू पाजला ते पाना, पाजला ते पाना. तुझ्या या उपकाराची, ओ तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार
भेटणार नाही.
आईच्या मूर्तीसारखी या जगात मूर्ती नाही. तिनं अनमोल जन्म दिलाय आपल्याला, तिचे उपकार फिटणारच नाहीत. परंतु बाप कुठं कमी आहे? हा कवी पुढं म्हणतोय, देवासारखा बाप तुझा तोही सोडलास वाऱ्यावर. अरे देवासारखा बाप तुझा तोही सोडलास वाऱ्यावर. तुझ्या पोटाची खळगी भरावी म्हणून हा बाप पहाटेच जायचा रे शेताच्या बांधावर. आठव, तुझ्या शिक्षणासाठी या बापानं किती कष्ट उपसले होते. इतभर जमिनीचा तुकडा वाचावा म्हणून किती सावकारांचे स्वतःच्या पाठीमध्ये सुरे खुपसून घेतले होते. तुला नोकरी लागली तेव्हा याच बापानं गावभर वाटली होती साखर. तुला नोकरी लागली तेव्हा याच बापानं गावभर वाटली होती साखर. पण दुर्दैवानं आज त्याच बापाच्या ताटात नाही चतकोर सुद्धा शिळी भाकर. माणूस जेवढा चंद्रावर गेलाय वर, तेवढाच खाली गेलाय खोल. अनोख्या संस्कृतीचा घरातच ढासळलाय तोल. दुधागत आटून गेलेत मायबाप, दुधागत आटून गेलेत मायबाप, आणि राहिलं नाही त्यांच्या संसारावर सायपण. आणि खरे मर्द असाल तर त्या माय आणि बापाचं दोघांचं दर्शन घेऊन म्हणा, मायबाप हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
ए मिळणार नाही तुला बाबाची माया, मिळणार नाही तुला बाबाची माया.
आई बाप जिवंत असता नाही केली त्यांची सेवा, ते मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूचे जेवण करुणी, बुंदी लाडूचे जेवण करुणी, म्हणतोस देवा देवा रे वेड्या, मिळणार नाही
तुला बाबाची माया, मिळणार नाही तुला
बापाची माया, मिळणार नाही तुला माया.
बाबाची माया.
आईबापाची माया सगळ्यात मोठी असते. आईबाप गेल्यावरती आईबापाने एवढी माया जगात कोणीच करणार नाही. निस्वार्थी प्रेम करणारे जे असतात ते फक्त आई वडील असतात. आणि म्हणून या मायबापाला विसरू नका, कारण डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, परंतु मातीआड गेलेले मायबाप पुन्हा दिसणार नाहीत. म्हातारपणी त्यांची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण मायबाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. म्हणून मायबापाची सेवा करा आणि हे जीवन जगत असताना कसल्याही अहंकाराचा धूर मात्र आपल्या डोळ्यात जाऊ देऊ नका. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे हा लोकीचा व्यवहार, तुका म्हणे हा लोकीचा व्यवहार,
तुका म्हणे लोकीचा व्यवहार, तुका म्हणे लोकीचा व्यवहार,
तुका म्हणे हा लोकीचा व्यवहार, नका डोळे धूर भरून राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तुका
म्हणे हा लोकीचा व्यवहार, नका डोळे दूर भरून
लोकीचा व्यवहार, नका डोळे दूर भरणी राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ भाव भाव. आ हो होता भोळा माझा बाप बा, होता भोळा माझा बाप, मेला बाप हे राम. आ आयुष्य खातो काळ धाव धाव. आ आयुष्य खातो काळ सावधान. आयुष्य खातो काळ सावधान. सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ. आ आ
आयुष्य खातो काळ सावधान. आ आ आ आयुष्य खातो काळ सावधान. आ जग में सुंदर है दो नाम, जग में सुंदर है दो नाम. जय कृष्णा कहू या राम. आ बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, धरावा विठ्ठल देव बावे, बोलावा विठ्ठल.
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह
क्या बात आहे. तुका म्हणे ह्या लोकीच्या व्यवहारी नका डोळे धुरे भरून या. हे जीवन.